नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता नाना हे हिम्मतरावांना फोन करतात. तर हिम्मतराव नानांचा फोन उचलतात आणि म्हणतात, बोला नानासाहेब, सगळं काही ठीक आहे ना? तर नाना हिम्मतरावांना म्हणतात, कसलं काय, काहीच ठीक नाही आहे. मी जर तुम्हाला सांगितलं की घरी आमच्या नक्की काय चालू आहे तर तुमच्या तोंडचं पाणीही पळेल. हिम्मतराव म्हणतात, काय झाले नानासाहेब, तुम्ही असं का बोलत आहात? तर नाना हिम्मतरावांना सांगू लागतात, आम्ही पार्वतीचं श्राद्ध घालण्यासाठी घाटावर गेलो होतो आणि तिथे घडलेला सर्व प्रसंग आता नाना हिम्मतरावांना सांगू लागतात. ज्यावेळी पार्वतीताईंचं श्राद्ध चालू असतं त्याचवेळी एक बाई पाण्यामध्ये पडतात आणि ऋषिकेश जाऊन त्यांना वाचवतो आणि त्या बाई स्वतः पार्वती आहेत असं सांगत आमच्या घरामध्ये आलेल्या आहेत आणि त्यांना होणारा त्रास पाहून जानकी त्यांना घरी घेऊन आली, परंतु आज ती बाई आपण पार्वती आहोत हे सर्वांना सांगत आहे. तर आता हिम्मत काका विचारू लागतात, म्हणजे ती पार्वती आहे असं तुला वाटतंय का? तर नाना म्हणतात, अरे मला असं वाटत नाही आहे, परंतु ती बाई म्हणते की मी पार्वती आहे. मग मला सांग, आता हा तिढा कसा सोडवायचा आहे? तुला तर माहीतच आहे ना, त्यासाठीच मी तुला फोन केला आहे. मला असं वाटते की तुम्ही इथे यावं आणि तुम्ही स्वतः ओळखावं की ती खरंच पार्वती आहे की नाही. हिम्मतराव म्हणतात, मला तर आता यावंच लागेल. नानासाहेब तुम्ही काळजी करू नका, मी उद्या सकाळी तिथे येतच आहे. नाना म्हणतात, बरं होईल हिम्मतराव, तुम्ही जर इथे आलात तर सगळा प्रश्नच मिटणार आहे, आपल्याला सत्य कळणार आहे. हिम्मत काका होकार देतात. आता नाना फोन ठेवताच तिथे सुमित्राताई येतात. नाना सुमित्राताईंकडे पाहतात. तर नाना म्हणतात, उद्या हिम्मतराव येणारच आहे आणि सगळं काही ठीक होणार. सुमित्राताई म्हणतात, परंतु या सगळ्याची काय गरज आहे? मला एकच सांगा की मी माझा संसार सांभाळण्यामध्ये, हा संसार करण्यामध्ये कुठे कमी पडली आहे का, की आता त्या बाईंना पुन्हा एकदा या घरात घ्यावं असं तुम्हाला वाटतंय? नाना म्हणतात, सुमित्रा अगं ऐकून तरी घे ना. सुमित्राताई म्हणतात, काय ऐकून घेऊ सांगा ना. अहो हे घर, हा संसार, नातीगोती, मुलं बाळं अगदी मी नेटाने सांभाळली आहेत. माझ्या जीवाचं रान करून या घराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं आहे आणि आज तुम्ही म्हणत आहात की ती पार्वती आहे. आणि समजा ती पार्वती असेल तर तिने आता या घरात यावं आणि आयत्या पिठावर रेघोटे ओढायचे आहेत का? मला हे मान्य नाही. परंतु हेही नक्की आहे की माझा ठाम विश्वास आहे ही पार्वती नाही. नाना म्हणतात, सुमित्रा अगं तू शांत तरी हो ना, तुला तर माहीतच आहे ना आपण जे राहतोय हे घर, हे वैभव, हे सगळं काही पार्वतीचं, तिच्या वडिलांचं होतं. मी फक्त त्यांच्याकडे कामाला होतो. ज्यावेळी पार्वतीचं आणि माझं लग्न झालं त्यानंतर त्यांनी सगळं काही माझ्या नावे केलं आणि पार्वती हे सगळं काही तुझ्याजवळ देऊन निघून गेली. सुमित्राताई म्हणतात, सगळं आठवते, मी काहीही विसरली नाही आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं वैभव जरी त्यांचं असलं तरीसुद्धा त्या गोष्टींमध्ये आपण समाधान नाही मानलं. आपण कष्ट केलेत, अजून पैसा कमावला, नाती गोती जमवलीत, मुलाबाळांना लहानाचं मोठं केलं, खूप खूप मोठं वैभव निर्माण केलं आणि या सगळ्याचं श्रेय मी त्यांना नाही देऊ शकत. आपलेसुद्धा यामध्ये कष्ट आहेत.
तुम्ही विसरून गेला आहात का? अहो आपण किती कष्ट केलेत, लोकांचे मान अपमान आपण सहन केले, पार्वतीताईंनी नाही. आणि म्हणूनच त्यांना या सगळ्यावर कुठलाही अधिकार नाही. नाना म्हणतात, सुमित्रा मला सगळं काही कळतंय, परंतु तू समजून घे ना. सुमित्राताई म्हणतात, मला काहीही समजून घ्यायचं नाही. त्या पार्वती असल्या तरीसुद्धा आता या घरात नाही राहू शकत. हा संसार माझा आहे, हे घर माझं आहे, त्यामुळे या सगळ्यावर आता त्यांचा काहीही अधिकार नाही. नाना म्हणतात, सुमित्रा अगं उद्या हिम्मतराव आल्यानंतर सगळं काही सत्य करणारच आहेत. सुमित्राताई म्हणतात की हो, मी सुद्धा त्यांचीच वाट पाहत आहे, सगळं काही सत्य बाहेर यायलाच हवं. सुमित्राताई नानांचं काही ऐकून न घेता तिथून निघून जातात. नाना सुमित्राताईंना आवाज देत असतात, परंतु सुमित्राताई काही थांबत नाहीत. आता सुमित्राताई जशा रूमच्या बाहेर येतात त्याचवेळी तिथे जानकी उभी असते. जानकी सुमित्राताईंकडे पाहते तर सुमित्राताई रागाने जानकीकडे पाहतात. जानकी म्हणू लागते, आई अहो प्लीज माझ्याशी बोला ना. सुमित्राताई म्हणतात, जानकी नाही, आत्तापर्यंत या घरात होणारं वादळ, या घरावर येणारी संकटं आपण दोघांनी सोडवली आहेत, परंतु आज तू हे सगळं काही मला न सांगता करण्याचा प्रयत्न केलायस. खरं तर त्या बाईंना या घरात घेऊन येऊन एक नवीन वादळ निर्माण केलंयस. या घरामध्ये कधीही भांडणं झाली नव्हती, क्लेश झाला नव्हता, परंतु या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. तुझ्यामुळे आता या घरामध्ये भांडणं होत आहेत आणि हे मी कधीही विसरणार नाही. परंतु हे सगळं काही तू एका आठवड्याच्या आत निस्तरायचं आहे. जानकी म्हणते, आई प्लीज माझं ऐकून तरी घ्या. सुमित्राताई म्हणतात, मला तुझं काहीही ऐकायचं नाही. असं म्हणत सुमित्राताई तिथून निघून जातात. कधीही जानकीवर न रागवणाऱ्या सुमित्राताई आता जानकीवर खूप रागवलेल्या असतात आणि हे सगळं काही जानकीला असहाय्य होत असतं. काय करावं जानकीला काहीच कळत नाही. आता जानकीला फक्त नानांचा आधार असतो. जानकी नानांकडे येते, नानांच्या हातावर डोकं ठेवते आणि खूप रडू लागते. नाना जानकीला सावरतात. जानकी म्हणते, नाना मी काय करू, मला काहीच कळत नाही. आई तर माझ्याशी बोलतही नाही आहेत. नाना म्हणतात, जानकी अगं तू काळजी करू नकोस, सुमित्रा रागवली आहे, तिची मनस्थिती ठीक नाही आहे, तू तिला समजून घे, तुझ्यावरती जास्त दिवस नाही रागवू शकत. नानांना जानकी म्हणते, हो नाना मला माहीत आहे, परंतु आईंचा हा राग मी नाही सहन करू शकत. आता काय करावं काहीच कळत नाही. नाना म्हणतात, उद्या हिम्मतराव येणारच आहेत, म्हणजे आपल्याला सगळं सत्य कळणारच आहे. असं म्हणत आता नाना जानकीला शांत करतात. तर दुसरीकडे आता सवती सवतींचं भांडणच पाहायला मिळतं, कारण सुमित्राताई जिन्यावरून निघालेल्या असतात, तर दुसरीकडे लताबाई आता जिना उतरत असतात. सुमित्राताई हात धरून धरून हात टेकत निघालेल्या असतात, तर इकडे त्या बाई रस्ता काही सोडायला तयार नसतात. सुमित्राताई म्हणतात, बाजूला हो, मला अगोदर जायला दे. तर पार्वती म्हणून आलेल्या लताताई म्हणतात, नाही, अगोदर मी जाणार आहे. सुमित्राताई म्हणतात, हे घर माझं आहे हे विसरू नका. तर लताताई म्हणतात, हे घर माझं आहे, पार्वतीचं आहे, हे मात्र अजिबात विसरायचं नाही. सुमित्राताई म्हणतात, हो का, हे घर पार्वतीचं आहे हे तर मला चांगलंच माहीत आहे, परंतु तुम्ही पार्वती नाही आहात हे सुद्धा तितकंच आहे. तू खोटी बाई आहेस हे मी तुला नक्कीच सांगू शकते, कारण पार्वती अशी असूच शकत नाही.
तर आता पार्वतीताई म्हणतात, मीच पार्वती आहे असं म्हणत त्या दोघींचीही भांडणं चालू असतात. तर त्याचवेळी तिथे जानकी येते. जानकी म्हणते, काय चाललंय नक्की? तर आता लताताई म्हणतात, ही बघ मला खालीच जाऊ देत नाहीयेत. सुमित्राताई रागानेच तिच्याकडे पाहतात. तर लताबाई पुढे म्हणू लागतात, असंच असतं ना, ज्यावेळी ट्रेनमधली माणसं उतरतात तर त्यानंतरच चढणारी माणसं चढतात. तर सुमित्राताई म्हणतात, हो ना, परंतु ही काही ट्रेन नाही आहे, हे माझं घर आहे आणि या घरामध्ये माझं कुटुंब राहत आहे, त्यामुळे तू ट्रेनचा डबा समजू नकोस. आता उतरायचं असेल तर उतर असं म्हणत आता वादाला फाटे फुटायला नको म्हणून सुमित्राताई त्यांना उतरायला देतात. तर आता लताबाई चिडचिड करत मुद्दामहून नाटक करत खाली उतरत असतात आणि म्हणू लागतात, काही सुमित्रा माझ्या जीवाचा विचारही करत नाही. आता जानकी सुमित्राताईंना आई अशी हाक मारते आणि जिन्यावरून निघत असते. परंतु आता लताबाई नाटक करतात तर जानकी त्यांना सावरते. आता हे दृश्य सुमित्राताईंनी पाहिलेलं असतं. सुमित्राताईंना खूप वाईट वाटतं. तर आता लताबाई नाटक करत जानकीला म्हणतात, गुणाची ग माझी सून, या वयात अजून काय हवं आहे? मुलाचा आणि सुनेचा हातात हात असावा, आधार मिळावा असंच वाटत आहे. अगं खरंच आज तू मला सावरलंस. आता सुमित्राताई हे सगळं काही ऐकत असतात. जानकी लताबाईंकडे लक्ष न देता सुमित्राताईंकडे जात असते. पुन्हा एकदा ती आई अशी हाक मारते. जानकी जाणार, परंतु लताबाई पुन्हा एकदा नाटक करू लागतात. जानकी त्यांना म्हणते, काय झालंय, तुम्हाला त्रास होतोय का? थांबा मी तुम्हाला बसवते असं म्हणत जानकी त्यांना बसवते. परंतु हे सगळं काही त्यांचं नाटक असतं. आता शेवटी जानकीला सुमित्राताईंची समजूत काही घालताच येत नाही. तर दुसरीकडे हिम्मत काकांना मात्र काहीच कळत नसतं. ते मनाशीच म्हणतात, नाही असं शक्यच नाही आहे, पार्वती परत येऊच शकत नाही. मला आता उद्या तिथे जावंच लागेल आणि सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावावाच लागेल. नानासाहेबांना होणारा त्रास मी इथून नाही पाहू शकत. आता जाण्याच्या तयारीला हिम्मत काका लागलेले असतात, परंतु त्याचवेळी दरवाजा कोणीतरी ठोठावतं. हिम्मत काका म्हणू लागतात, आता एवढ्या रात्री कोण बरं आलं असेल? आणि म्हणूनच हिम्मत काका दरवाजा उघडून पाहतात. आता क्षणाचाही विलंब न करता ते तिघही गुंड हिम्मत काकांच्या घरात घुसतात, त्यांना त्रास देऊ लागतात. हिम्मत काका विचारतात, तुम्ही कोण आहात, तुम्ही मला का मारत आहात? परंतु ते काही ऐकून न घेता आता तिथून हिम्मत काकांना घेऊन जात असतात. आता हिम्मत काकांना तिथून घेऊन तर जातात, तर दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी रणदिवेंच्या घरी सर्वजण हिम्मत काकांची वाट पाहत असतात. आता अजूनपर्यंत हिम्मत काका कसे आले नाहीत हा विचार सगळ्यांच्याच मनात असतो. तर आजी म्हणू लागतात, एकदा का तो हिम्मत आला की ही बाई खोटी आहे हे सगळ्यांनाच कळणार आहे. तर आता ऐश्वर्या नाटक करत म्हणते, परंतु अजूनपर्यंत यायला हवे होते, का आले नाही आहेत ते अजूनपर्यंत? नाही नाही, मला काहीतरी गडबड वाटते आहे. सुमित्राताई म्हणतात, अहो त्यांना सांगितलं होतं ना यायला, मग अजूनपर्यंत ते का आले नाही आहेत? नाना म्हणतात, सुमित्रा अगं मी तुझ्याच समोर काल फोन केला आहे ना, हिम्मत येणारच आहे, परंतु अजूनपर्यंत का नाही आला हे मी कसं तुला सांगू? जानकी आता हिम्मत काकांची वाट पाहत असते. सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात की फोन करून बघ बरं हिम्मत भाऊ कुठे आहेत. ऋषिकेश फोन करतो. आता हिम्मत काकांचा फोन तर वाजत असतो, परंतु गुंड काही त्यांना ते फोन उचलू देत नाहीत आणि हिम्मत काका बेशुद्धही असतात. सर्वच जण हिम्मत काकांच्या फोनची वाट पाहत असतात.
आता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे लताबाई मुद्दामून उचकी लागण्याचं नाटक करतात आणि जानकीला आवाज देत म्हणतात, सुनबाई माझ्यासाठी पाणी घेऊन ये. आता जानकी म्हणते हो आणतेचा. असं म्हणत जानकी पाणी आणण्यासाठी पाऊल पुढे तर टाकते आणि सुमित्राताईंकडे पाहते. सुमित्राताई जानकीकडे रागाने पाहत असतात. तर इकडे लताबाई मुद्दामहून जानकीला आवाज देतात आणि म्हणतात, सुनबाई पाणी आणतेस ना? जानकी म्हणते की हो आणतेचा. असं म्हणत जानकी आता पाणी घेऊन जाते. तर दुसरीकडे सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश अरे पुन्हा एकदा फोन करून बघ ना, हिम्मत भाऊ कुठे आहेत? ऋषिकेश म्हणतो की हो करतोच मी फोन. तर दुसरीकडे ऋषिकेशचे सारखे फोन येत असतात आणि म्हणूनच ते गुंड हिम्मत काकांना उठवतात. हिम्मत काका म्हणतात, तुम्ही मला का पकडलंय सांगाल का तुम्ही? तर ते गुंड हिम्मत काकांना म्हणतात, आता आम्ही जसं सांगू तसं तुम्हाला बोलायचं आहे, नाहीतर ही गोळी तुझ्या मस्तकात मारली जाईल आणि मग मात्र तुला खऱ्या पार्वतीकडे पाठवलं जाईल. आता ऋषिकेशला आम्ही व्हिडिओ कॉल करू, त्यावेळी जी बाई समोर येईल ती पार्वती आहे आणि त्यासाठी तुला होकार द्यायचा आहे. हिम्मत काका म्हणतात, मी असं का करू? तर ते म्हणतात, जसं सांगितलं आहे तसंच तुम्हाला करावं लागेल. मी इथे मोबाईलच्या मागे उभाच आहे, जर काही खरं सांगण्याचा प्रयत्न केलास तर ही गोळी तुझ्या डोक्यात जाणार आहे. आता दुसरा गुंड ऋषिकेशला फोन लावून देतो आणि हिम्मत काकांना बांधलेली दोरी सोडतो. इकडे ऋषिकेश पाहतो तर हिम्मत काकांचा व्हिडिओ कॉल आलेला असतो. ऋषिकेश विचारतो, हिम्मत काका तुम्ही कुठे आहात? अहो आम्ही सर्वजण तुमची वाट पाहत आहोत. जानकीसुद्धा पाहते तर हिम्मत काका थोडे घाबरून गेलेले असतात. तर त्यानंतर आता नाना फोन घेतात आणि म्हणतात, हिम्मतराव अहो कुठे आहात तुम्ही? मी तुमची वाट पाहतोय. तर आता हिम्मत काका म्हणू लागतात, नानासाहेब अहो मी नाही येऊ शकत. नाना म्हणतात, काय चाललंय हे? अरे हिम्मत तू बोलला होतास ना की उद्या सकाळी येईन, मग आता अचानक असं नाही का बोलत आहेस? तर हिम्मत काका म्हणतात, नाही नानासाहेब अहो माझं महत्त्वाचं काम आलं आणि म्हणूनच मला येता येणार नाही. नाना विचारतात, काम कधीपर्यंत संपणार आहे? हिम्मत काका म्हणतात, आज दिवसभर तर काम असणारच आहे. तुम्ही एक काम करता का, त्या बाईंच्या समोर मोबाईल घ्या, म्हणजे मी इथूनच सांगेन ती पार्वती आहे की नाही. जानकी म्हणते, असं कसं शक्य आहे? सुमित्राताई म्हणतात, ऋषिकेश तो मोबाईल त्या बाईच्या समोर घेऊन जा, म्हणजे कळेलच आता की ही पार्वती आहे की नाही. आता ऋषिकेश हिम्मत काकांचा फोन पार्वती म्हणून आलेल्या लताबाईंच्या समोर घेऊन जातो. तर आता लताबाई नाटक करत म्हणतात, हिम्मत अरे कसा आहेस तू आणि एवढा बारीक का झालायस? तब्येत तुझी किती खराब झाली आहे. आता जानकी त्यांच्याकडे पाहू लागते. तर इकडे लताबाई नाटक करत म्हणतात, हिम्मत अरे किती दिवसानंतर किती वर्षानंतर मी तुला पाहिलं आहे, माझ्या भावाला मी पाहू शकले. हिम्मत तुला माहीत आहे का, अरे तुझी मला सतत आठवण येत होती. अरे आज मी रणदिवेंच्या घरी माझ्या घरी आले आहे, माझ्या मुलाला पाहिलं, यांना पाहिलं आणि आज तुला पाहिलं. मला कधी वाटलंही नव्हतं रे की तुला मी कधी पाहू शकेन. लहान वयात असणारा तो हिम्मत मला अजूनही आठवतोय. शाळा सुटल्यानंतर धावत पळत येणारा हिम्मत, परंतु मला वाटलं होतं आज मी आले हे कळाल्यानंतर तू येशील, पण नाही आलास रे. शेवटी बरोबर आहे रे, ते दिवस निघून गेलेत, आता तू खूप मोठा झालायस.
त्यामुळेच तुला आता बहिणीची आठवण येत नसावी. तर आता तिकडनं हिम्मत काका म्हणतात, अगं पण तू. तर जानकी म्हणते, हिम्मत काका तुम्हाला काही बोलायचं आहे का? आता हिम्मत काका काही बोलणार, परंतु त्याचवेळी ते गुंड हिम्मत काकांना बंदुकीची भीती दाखवतात. आता हिम्मत काका पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. जानकी म्हणते, बोला ना हिम्मत काका. तर इकडे लताबाई नाटक करत म्हणतात, हिम्मत ओळखलंस ना रे तू तुझ्या बहिणीला? हिम्मत काका म्हणतात की हो हो हो, हीच पार्वती आहे. आता हिम्मत काकांच्या चेहऱ्यावर असणारी भीती पाहून जानकीला धक्काच बसतो, परंतु हिम्मत काकांनी दिलेलं उत्तर ऐकून घरातील सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या खुश होते आणि सारंगकडे पाहू लागते. सारंग ऐश्वर्याकडे पाहतो आणि सर्वच जण धक्क्याने लताबाईंकडे पाहू लागतात. तर इकडे लताबाई हिम्मत काकांना म्हणू लागतात, हिम्मत आज मी भरून पावले आहे रे. माझ्या भावाने माझी ओळख दाखवली. या घरात मी परकेपणाने राहत होते, कोणीच मला ओळखत नव्हतं, परंतु शेवटी तू राखीला जागलास. इतकी वर्ष जी मी तुला राखी बांधली त्या राखीनेच आज मला वाचवलं आहे. हिम्मत खरंच रे, तू आज भाव म्हणून कर्तव्य निभावलं आहेस. आता त्या रडण्याचं नाटक करतात. तर हिम्मत काका म्हणतात, अगं तू पण जिवंत. आता मात्र जानकी फोन घेते आणि म्हणू लागते, हिम्मत काका अहो तुम्हाला इतका घाम का फुटला आहे? तुम्ही नक्की कुठे आहात? हिम्मत काका बोला ना, अहो तुमच्या चेहऱ्यावर किती घाम आहे आणि तुम्ही किती घाबरून गेला आहात. तर हिम्मत काका म्हणतात, नाही गं, अगं मी एका ठिकाणी कामासाठी आलो आहे. जानकी विचारते कुठे? तर हिम्मत काका म्हणतात, नाही एक महत्त्वाचं काम होतं आणि त्याच ठिकाणी मी आलो आहे. जानकी म्हणते, परंतु हिम्मत काका. हिम्मत काका म्हणतात, अगं इथे फॅन नाही आहे ना, म्हणून तसं गरम झालं आहे, तू काळजी नको करूस. आता हिम्मत काकांच्या चेहऱ्यावरची भीती जानकीने अगदी बरोबर ओळखलेली असते. इकडे मात्र ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. आता हिम्मत काका म्हणतात, चल मी फोन ठेवतो, खूप महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत हिम्मत काकांनी फोन तर ठेवलेला असतो, परंतु जानकीच्या सगळं काही लक्षात येतं. तर दुसरीकडे ते गुंड पुन्हा एकदा हिम्मत काकांना बांधतात. हिम्मत काका म्हणतात, माझं झालंय काम, आता मला सोडून द्या ना. तर ते म्हणतात, नाही, आता आम्ही तुम्हाला इथून सोडणार नाही. हिम्मत काका म्हणतात, मी तुम्हाला शब्द देतो, मी कुठेही काही बोलणार नाही. तर ते म्हणतात, तुम्ही कुठेही काही बोलणार तर नाही, परंतु आम्ही तुम्हाला सोडणारही नाही. तर दुसरीकडे मात्र आता लताबाई नाटक करत म्हणतात, आता तरी तुम्हा सगळ्यांना माझी ओळख पटली आहे ना? माझ्या भावानेच सांगितली आहे माझी ओळख काय आहे. परंतु ऋषिकेश नाना काहीच बोलत नाहीत. जानकी या सगळ्या गोष्टीचा विचार करू लागते. तर आजी नाटक करत म्हणतात, आता हिम्मतनेच सांगितलंय तू पार्वती आहे म्हटल्यावर आम्ही तरी काय बोलणार आहोत. तर सारंग म्हणतो, हो ना, म्हणजे तूच पार्वती आहेस हे मात्र खरं. आता मात्र पार्वतीताई हसणं हसतच ऋषिकेशकडे पाहू लागतात. ऋषिकेश मात्र आणि जानकी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयारच नसतात. कुठेतरी या सगळ्यामध्ये गडबड आहे असं जानकीला वाटत असतं. तर आता पार्वतीताई म्हणतात, आता सगळं कळालं आहे ना सत्य तुम्हाला? आता तरी कळतंय ना की मी पार्वती आहे? तर जानकी म्हणते, नाही, काहीतरी गडबड आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी सुमित्राताईंची समजूत काढायला जाते. सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी थांब, अगं आत्तापर्यंत या घरामध्ये आपण दोघी एकत्र वावरत होतो, एका छताखाली राहत होतो, परंतु परकेपणाची भावना मला कधीच आली नाही, परंतु आज मला हे घर परकं वाटत आहे. जानकी असं म्हणत सुमित्राताई जानकीच्या गालाला हात लावतात आणि म्हणतात, जानकी आता अनाथ तू नाही आहेस तर अनाथ मी झाली आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या हे सगळं काही चुकीचं वाटत नाही आहे का? ऐश्वर्या म्हणते, सत्ता मिळवायची असेल तर कुठलाही मार्ग चुकीचा आहे की बरोबर हे पाहत बसायचं नाही. आणि आता बघा मी काय करते, साम दाम दंड भेद हे सगळं वापरून नाही जर त्या जानकीला घराबाहेर काढलं आणि तिची जागा दाखवून दिली तर नावाची ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील नाही. दुसरीकडे मात्र जानकी पूर्णपणे हरून गेलेली असते. परंतु आता या सगळ्या सत्याचा शोध जानकी कशाप्रकारे घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आता जानकी या सगळ्या सत्याचा शोध कशाप्रकारे घेईल? सुमित्राताईंवर झालेला अन्याय जानकी मोडून काढू शकेल का? तर दुसरीकडे सुमित्राताईंनी ठेवलेल्या अटी यातून सुमित्राताई आता पुढे नक्की कोणता निर्णय घेतील? जानकी घराला कशाप्रकारे सावरेल? तर ऋषिकेश आणि जानकी या सगळ्यावर मात करत पार्वती म्हणजेच आलेल्या लताबाई या पार्वती नसून खोटे आहेत हे सत्य कशाप्रकारे सर्वांसमोर येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.